मविआकडून जनतेसाठी पंचसूत्री, शेतकऱ्यांना कर्जमाफी, महिलांना दरमहा तीन हजार आणि मोफत प्रवास. डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांचा आमदार संजय कुटेंवर हल्लाबोल. पिंपळगाव काळे येथे निवडणूक प्रचार तसेच सभेला मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती. महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई संदीप वाकेकर यांच्या निवडणूक प्रचार निमित्त दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी पिंपळगाव काळे तसेच जळगाव जामोद विधानसभा क्षेत्रात मतदार, नागरिक, युवक, महिला यांची प्रचंड गर्दी आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांच्या निवडणूक प्रचार रॅलीमध्ये त्यांच्यासोबत आणि त्यांच्या पाठीमागं दिसून आला. या निवडणूक प्रचार समिती पिंपरी खोद्री, खांडवी, झाडेगाव, गोळेगाव, गुरसाल, माणेगाव, हिंगणा मानकर, हिंगणा बाळापूर, दादुलगाव नवीन, दादुलगाव जुने, गौलखेड, तिवडी, निमकराड, आडोळ, पळशीघाट, करणवाडी, पिंपळगाव काळे जाहीर सभा तसेच जळगाव जामोद मतदारसंघामध्ये संपूर्ण क्षेत्रात मतदारांचा आशीर्वाद रूपी आशीर्वाद डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांना मिळत आहे आणि त्यांचं जागोजागी जंगी स्वागत करण्यात येत आहे. महाविकास आघाडीची पंचसूत्री यामध्ये महिला, युवक, शेतकरी आणि कामगारांवर आश्वासनाची अक्षरशः बरसात डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी केली. महिलांना दरमहा तीन हजार रुपयांचं मानधन देण्याबरोबर त्यांना मोफत बस प्रवासाची सुविधा देण्याची घोषणा करण्यात आली. तसेच पिंपळगाव काळे ग्रामपंचायत येथे पार पडलेल्या संयुक्त प्रचार सभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, रामविजय बुरुंगले, प्रकाश पाटील, दत्ता पाटील, वसंतराव भोजने, प्रशांत तायडे, प्रमोद सपकाळ यांची तोप धडाडली. यामध्ये डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी आपल्या भाषणात उल्लेख करत राज्यघटना, शेतकऱ्यांचे प्रश्न, गुजरातला पळवले जाणारे उद्योग आणि राज्याची आर्थिक परिस्थिती तसेच स्थानिक आमदार डॉक्टर संजय कुटे विकास पुरुष आहे असं म्हणून घेणाऱ्यांनी काहीच विकास केला नाही असं दिसून येतं. फक्त विकास त्यांच्या जवळच्याच व्यक्तींचा झाला असे उद्गार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटले आहे. तसेच मुद्द्यांवरून स्थानिक प्रमुख नेत्यांनी राज्य सरकार तसेच आमदार डॉक्टर संजय कुटेंना धारेवर धरलं. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. R C twenty four news करिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.
मतदारसंघाच्या वीस तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी त्यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवारी मिळाली. अशा आमच्या ताई स्वातीताई वाकेकर, मंचकावर उपस्थित दत्ताभाऊ पाटील, वसंतरावजी भोजने, गजानन वाघ, राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी प्रमोद सपकाळ, वासुदेवराव भालेराव, जिल्हा परिषदच्या माजी सदस्या ज्योतिताई ढोकणे, पूजाताई येवचा, त्याचबरोबर आसिफभाई, इरफानभाई, समाधान भाऊ दामदार, संतोष भाऊ, गजानन भाऊ, वासुदेवरावजी बोपडे, प्रमोद सपकाळ, आमचे नेते काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रामेश्वर बुरुंगले, नांदेडहून आलेले पदमराव पाटील, कैलास गोडके, डॉक्टर राजपूत, उपस्थित वसंतराव भोसले, राष्ट्रवादीचे सर्व सहकारी, शिवसेनेचे उबाठा गटाचे सर्व सहकारी आणि काँग्रेसचे सर्व वडीलधारी मंडळी, उपस्थित आलेली सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, आपण पहा, आपल्याला माहित आहे वीस तारखेला एक महत्वपूर्ण या ठिकाणी एका निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. महत्वपूर्ण याच्याकरता की वीस वर्षापासून जी परिस्थिती या मतदारसंघाची आहे ती परिस्थिती आपल्याला या ठिकाणी बदलायची आहे आणि ती परिस्थिती स्वातीताईच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायची. मित्र, या ठिकाणी समाधान म्हणून सांगितलं की काँग्रेस पक्षामध्ये वीस लोकांनी त्या ठिकाणी तिकीट मागितलं, वीस लोकांनी तिकीट मागितलं आणि आम्हाला सर्वांना माहित होतं की या ठिकाणी फक्त एकाला तिकीट त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि ज्यावेळेस आमच्या सर्वांचे नेते सन्माननीय वासने साहेबांनी सांगितलं, आम्हाला त्या ठिकाणी दिल्लीला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मी एक तिकीट तुम्हाला या ठिकाणी काँग्रेस पक्षाला देतो, परंतु कोणताही माणूस त्या ठिकाणी नाराज झाला नाही पाहिजे. सर्वांच्या आधी स्वातीताई साक्षी आहे आणि सर्व लोक साक्षी आहे. साहेबांना मी सांगितलं की साहेब, तुम्ही हा मतदारसंघ काँग्रेसला द्या. या वीस पैकी एकही माणूस त्या ठिकाणी कोणताही नाराज होणार नाही. सर्वच्या सर्व स्वातीताईच्या पाठीमागे आज उभं राहतील. आणि आज परिस्थिती तुम्ही पाहिली असेल की संपूर्णच लोक, एकोणीस लोक आम्ही स्वातीताईसह वीस लोक गांधीजी भाऊ आहे त्याच्यामध्ये, ही सर्व मंडळी स्वातीताईच्या पाठीमागे तनाने आणि मनाने या ठिकाणी सोबत या ठिकाणी आहे. मित्रो, आपण पाहिलं असेल की काही गोष्टी मधल्या काळामध्ये झाल्या. मी या ठिकाणी एक सांगेन की मलाही काही या ठिकाणच्या भारतीय जनता पक्षाच्या मित्रांनी मला सांगितलं, मला आश्वासन दिलं होतं की भाऊ तुम्हाला तिकीट दिलं तर संपूर्ण गाव हे तुमच्या सोबत राहील. आणि मला त्यांचा अभिमान आहे, त्यांचे आभारी मानेल. आणि दुसरा विषय असा आहे की मी त्यांना विनंती करेन की ज्या पद्धतीने तुम्ही मला शब्द दिले होते की माझी लाडकी बहीण स्वातीताई वाकेकर हिला माझा भाऊ म्हणजे माझी बहीण या नात्यानं तुम्ही सर्वांनी या ठिकाणी मतं दिले पाहिजे. खऱ्या अर्थानं तुमच्या मनामध्ये जर माझ्याबद्दल काही भावना असतील तर मी चिरवाना एक भाऊ सर्व मंडळीला या गावातल्या एक भीक मागते की माझ्या ताईच्या पाठीमागे आपण सर्वांनी त्या ठिकाणी उभं राहावं एवढी विनंती या ठिकाणी करतो.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे यांच्या थोर विचारांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते व आजच्या पिंपळगाव सर्कलच्या या संकल्प सभेत उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव आदरणीय रामवीरजी दादा बुरुंगले, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रकाशभाऊ पाटील, या विभागाच्या माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय पूजाताई अवचार, माझ्या वहिनी ज्यांनी सर्वांना हसून खळखळून आपल्या माहेराचं महत्व काय असते एका लेकीच्या मतामध्ये ते सांगितलं, तशा ॲडव्होकेट ज्योतिताई ढोकणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय वसंतरावजी भोजने साहेब, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय दत्ताभाऊ पाटील, आदरणीय संतोषभाऊ दांडगे आणि माझ्यासोबत सकाळपासून आदरणीय विजूभाऊ काळे असतील, राष्ट्रवादीचे आदरणीय विश्वासरावजी भालेराव, आदरणीय पराग अवचार, आदरणीय प्रमोदजी सपकाळ, त्याचबरोबरीनं या ठिकाणी उपस्थित असलेले रिपाईचे प्रशांतजी तायडे, खरं तर नाव सर्वांत आदरणीय माजी सदस्य वासुदेवरावजी भोपडे असतील, डॉक्टर प्रशांतजी राजपूत, आदरणीय कैलासभाऊ बोडके, या गावचे प्रथम नागरिक आदरणीय हारुणजी यांचे सर्व सदस्य जे खास आमच्या नांदुऱ्याहून आले, आमचे पदम काका असतील, दांडगे दादा असतील आणि आमचे गजानन वाघ जे जळगाव तालुका, आपण जसं वहिनीने मला शेर म्हटलं तसं खरे आमचे वाघ जे आहेत जे सातत्याने कोणतंही संकट येऊ पण शिवसेनेच्या एक वाघ सातत्याने पुढे असते ते म्हणजे आमचे गजानन वाघ आहेत. आणि उल्हासभाऊ माहोदे, गजानन मानकर, आदरणीय भीमरावजी पाटील, त्याचबरोबरीनं आमचे उन्हाळे काका आणि निरीक्षक म्हणून लाभलेले आदरणीय इरफान भाई. खरं तर भाषण सर्वांचीच व्हायला पाहिजे, पराग पण बोलायला पाहिजे किंवा विश्वासभाऊ पण बोलायला पाहिजे. माझी तर इच्छा आहे की सर्वांनी बोललं पाहिजे, पण वेळेचे काही बंधन असतात, त्यामुळे कदाचित एखाद्याला इथे संधी मिळेल, एखाद्याला पुढे संधी मिळेल. पण आपली ही जी लढाई आहे या मतदारसंघात परिवर्तन करण्यासाठी ही लढाई खऱ्या अर्थानं जनता लढत आहे असं मला दिसलं आहे. आज जो प्रतिसाद सकाळपासून प्रत्येक गावामध्ये दिसतो आहे, आम्ही पिंपरी खोदरीपासून सुरुवात केली, खानीमध्ये गेलो, मला असं वाटायला लागलं होतं की काही दिवाळी आहे आणि दिवाळीच्या दुपारी मी माझ्या भावांच्या घरी जाते आहे का, आणि माझी ओवाळणी करत असताना जे भाव मी त्यांच्या चेहऱ्यावर वाचत होते, जे पाहत होते, तो विश्वास त्यांच्या मनामध्ये मला दिसत होता. निश्चितच आज त्याचा समारोप या ठिकाणी पिंपळगावला जसा झाला, पिंपळगावातही प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत झालं. प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने माझ्या या सर्व भावांनी माझं स्वागत केलं, निश्चितपणे मला आपल्याकडून या दिवाळीमध्ये भाऊबीजेची ही भेट मतरूपी वीस तारखेला मिळावी हे देखील आजच्या दिवशी सर्वांना आवाहन करते. अनेक समस्या या मतदारसंघाच्या आहेत. जसं आज आम्ही मानव मुंकराला गेलो, त्या ठिकाणी गेलेलं असताना काही माय मावल्या आम्हाला भेटल्या, पाण्याचे त्या ठिकाणी रिकामे हंडे दिसत होते आणि बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी त्या बोलून जात होत्या की गेल्या आठ आठ दहा दहा दिवसापासून आमच्या गावाला पाणी पोहोचत नाही आहे. आणि तीच परिस्थिती आपल्या या ठिकाणी पिंपळगाव काळेमध्ये पण आहे. बरेचसे भावंड किंवा अनेक आमच्या महिला भेटल्या की सांगतात की बाबा आमच्या गावामध्ये दहा दहा बारा बारा दिवस पाणी पोहोचत नाही. शेगाव तालुक्यातील हीच परिस्थिती आहे. मतदारसंघातील अनेक गावांमध्ये रस्त्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. ह्या सर्व मूलभूत सुविधा आहेत, पण त्याचबरोबरीनं आरोग्याची सुविधा निर्माण असायला पाहिजे, ही देखील आपल्या भागामध्ये अद्ययावत नाही किंवा दवाखान्यामध्ये गेले तर डॉक्टर दिसत नाही आणि रेफर टू खामगाव असं सातत्याने केलं जाते. भाऊ जरा शांत बसून घेतलं तर बरं होईल, एक पाच दहा मिनिटाचाच विषय आहे. त्याचबरोबरीनं या भागामध्ये मागील काळामध्ये आदिवासी बांधवांसाठी जे आमिष दिलं गेलं होतं मागच्या पंचवार्षिकमध्ये की आम्ही तुमचे जातीचे दाखले करून देऊ, पाच वर्ष झाले आमचे आदिवासी बांधव आरक्षणापासून वंचित राहत आहेत. त्यांना कुठेतरी आरक्षणाचं त्या ठिकाणी त्यांच्या मुलांना नोकरीमध्ये शैक्षणिकदृष्ट्या ते आरक्षण मिळत नाही. त्यामुळे कदाचित त्यामुळे कदाचितही आज अनेक आदिवासी बांधव किंवा भगिनी आहेत त्यांना त्यांच्या मूलभूत अधिकारांपासून वंचित राहावं लागते. याच बरोबरीनं या भागातील सिंचनाचा जो प्रश्न आहे, जे आपण पाहिलं तुम्ही आज त्या ठिकाणी हिंगणा मानकर असेल, जाजूरगाव असेल, पिंडी असेल, या भागामध्ये पण गेली. आज जिगाव सारखा महत्वाकांक्षी प्रकल्प अद्यापर्यंत पूर्णत्वास होऊन त्या ठिकाणचं सर्व काम सुरू होऊन या भागात एखादा मोठा कारखाना, साखर कारखाना म्हणा किंवा कृषी प्रक्रिया उद्योग हा निर्माण व्हायला पाहिजे होता. पण या ठिकाणचं जे काही माजी आमदार आहेत त्यांचं अक्षम्य दुर्लक्ष या भागातील रोजगाराकडे राहिलेलं आहे. आणि म्हणून या वीस वर्षात ते या जळगाव जामोद, संग्रामपूर असेल, शेगाव असेल, या तीनही तालुक्यांमध्ये किंवा या मतदारसंघात एकही मोठा उद्योगधंदा आणू शकले नाही. एकही मोठा कृषी प्रक्रिया उद्योग किंवा छोटा उद्योग असेल तो देखील आणू शकले नाही. म्हणजे या भागातील जे काही युवक आहेत त्यांना सातत्यानं रोजगारासाठी भटकंती करावी लागते, कधी परगावी जावं लागते, मुंबई, पुणे किंवा औरंगाबाद अशा ठिकाणी जाऊन नोकरी करावी लागते. जर या ठिकाणी पाण्याची सुविधा आहे, बागायती क्षेत्र करता येऊ शकते, तर मग या ठिकाणी साखर कारखाना किंवा मोठा उद्योगधंदा का निर्माण करू शकले नाही? हा प्रश्न अनेक मान्यवरांचा आहे. त्याचबरोबरीनं घरकुलाचा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न आहेत की जे या मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे ते ते झाले नाही. आज महाराष्ट्राची अस्मिता आपण छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतो आणि त्यांच्या पुतळ्याचं उद्घाटन हे सात महिन्या पहिले त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा देशाचे त्या ठिकाणी पंतप्रधान असतील यांच्या उपस्थितीत होते आणि तो पुतळा अवघ्या सात महिन्यामध्ये पडतो म्हणजे कुठेतरी महाभ्रष्टाचार या महाराष्ट्रात होता. त्याच पद्धतीचा भ्रष्टाचार आपल्या मतदारसंघातील होता. या ठिकाणी चितारीची टाकी आपण सर्वांनी पाहिली, पाण्याची टाकी उभी केली गेली आणि दोन तीन दिवसात ती टाकीच पूर्ण पडली. कशामुळे पडली? तर महाभ्रष्टाचाराचा या ठिकाणी जसा महाराष्ट्रात आहे तसाच या मतदारसंघात सुद्धा आहे. आणि त्यामुळे कुठेतरी हीच बाब आज या मतदारसंघ.